Man mandira gajar bhakticha.
पिना पारडा तुम्ही मला मंडपात पाय धुवा लावले आणि गाडीत फेटा बांधायला लावला तरी म्हणतात वाढवा आहे का नाही. एकवीस किलोची पाहिली आहे तुमची. विठाला विठाला विठाला. एक पुरावा सांगतो, एक पुरावा. चला, एवढं मोठं श्रद्धेनं करायले तुम्ही, काय नाविन्य, किती गोडवा आहे भोजेकर बाबा, किती श्रद्धा आहे, स्वतंत्र मंडप आहे कथेचा. वा, गोड गोड सुंदर कीर्तनाचा आहे. तिकडं विना उभा आहे, मी विनेकराच्या पाया पडून आलो त्या बाबाच्या. हो, किती सुंदर नाविन्य. अहो, दहाच वर्ष पदाधिकारी असलेल्या पुढाऱ्याच्या पोरीच्या लग्नात इतकी रोषणाई पाहिली मी, आणि ती माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायाच्या जयघोषासाठी इतकी मोठी केली. भोजेकर बाबा, आपल्यालाही याचा स्वाभिमान आहे. वा, मलाही याचा स्वाभिमान आहे, मला सुद्धा. हे याच्यात माणसां मोठेपण दाखवलं पाहिजे. हा. एक जण म्हणला मै चिलीम सोन्याची आहे, हाणतो का आम्हाला मग? अरे तू सोन्याची चिलीम आहे पण गांजात फुकायला ना सोंबळ्या, काय करू तू चिलमिल सोन्याच्या? कशात वैभव, कशात वैभव, वैभव इथं पाहिजे. का वैभव पाहिजे? मगाशी मी वाटान सांगितलं, याच्यावर जे संतांचे फोटो आहेत, ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, सद्गुरू भगवान बाबा असतील, वामन भाऊ असतील, आता आपले बाळकृष्ण बाबा असतील, रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज असतील, आताचे बाबा असतील, मी दर्शन घेतलं. हे बाबा लोक जन्माला आले म्हणून आपण माणूस म्हणून जगायलोत, म्हणून आपण माणूस म्हणून. बाबा जर ही अष्टादश संत नसते तर आपल्यात आणि पिसाळलेल्या कुत्र्यात काहीच फरक नसता, काहीच फरक नसता. ज्ञानोबाराय तुकोबारायच्या कृपेने आपण माणसं म्हणून जगायलोत आणि त्यांचा उत्सव तुम्ही इतका साजरा करता, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. पाणी खराब झालं, नासलं पाणी. त्या प्रांतातल्या काही अधिकारी लोकांनी मीटिंग घेतली. रामकृष्ण नामाची ताकद सांगतो. मीटिंग घेतली, मीटिंग. अरे पाणी खराब कसं झालं असेल, आमचं आयुष्य गेलं पण पाणी गोड असतंय, या पाण्यातून दुर्गंधी येते, पाणी खराब कसं झालं असेल? सगळ्यांची चर्चा, चर्चा सत्र. त्याच्यातला एक उखड कोळंब्या होता. काही काही असतेत ना उखड कोळंबे, हो, लय शहाणे काही काही, लय रगील. हो. म्हणला एके दिवशी या तळ्याच्या कडेहून एका बाईनं पाणी भरून नेलं म्हणून ह्या तळ्यातलं पाणी खराब झालंय. त्या बाईची काल पुण्यतिथी झाली. शबरी माता, भोजकर बाबा, शबरी माता. ही दोषी माणसं काहीच किती काही सांगताच येत नाही. रगील असतील काही काही नालायक, ज्याला खपत नाही का ते आचरणावर शितोडे उडीत आहे. आता हे लाईट लावलाय, एक जण म्हणलाय बंद करायचं आहे, मग बटन दाब ना, बटन गवसन म्हणून दगड हाणला. आगावपणा आहे का नाही? नालायकपणा आहे नो, नालायकपणा आहे, नालायकपणा. त्या तळ्यातलं पाणी एका बाईनं नेणं पाणी खराब होणं याचा काय संबंध आहे? काही अर्थार्थी संबंध नाही भोजकर बाबा. पण तिच्यावर आरोप केला, तिला त्या प्रांतातून हाकलून दिलं. आणि मग सर्व तत्व सिद्धांतिक साधून पुन्हा मीटिंग घेतली, पाणी शुद्ध करायचे. मग काय सुरू केले त्याचे यज्ञन, व्रतन, वैकल्यन, तपन, साधनान, काय इकून आटापिटा यज्ञ कुंड केले, तूप टाकायलेत, समिधा टाकायलेत, हविष्यान्न टाकायलेत, पाणी वरचीवर वास आलाय. एका साधूला आमंत्रित केलं आणि त्या साधूला विचारलं पाणी शुद्ध करायचंय. आमका यज्ञ केला, दोन झाले. अमक्या देवाला आहुत्या टाकल्या, पन्नास बाऱ्या फुकल्या, हो, तरी पाणी शुद्ध होईना. होय. मग सांगितलं, जिनं आयुष्यभर भगवान रामचंद्राचं स्मरण केलंय, आयुष्यभर जिनं राम शब्दाचा उच्चार केलाय, अशी जर कोणी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या पायाची माती ह्या तळ्यात टाकलं की तळ्यातलं पाणी शुद्ध होतंय. मग काय काय म्हणले, मला कळतंय तसं मी राम रामच म्हणतो.
तर ते महाराज म्हणला तू याच्यान होत नाही, आणि तू राम म्हणण्याची ताकद तू यात असती तर तुया वासानच पाणी शुद्ध झालं असतं. तू भजन गढुळे म्हणून तर जास्त वास आलाय, तू याच्यान नाही होत, तू मुकाट्या बस आपटू आपटू घेऊ नकोस. मग एक लय जटाचा महाराज होता, त्याचे दोनशे शिष्य जटा धरायलाच होते. जटाधारी भय शिष्यानाम एत वल्कल्य परिधानेशो बाह्यरंग हिताय च साधवे दर्शयामी नैवं गांजा कसम लिखितम. असा आला. ते महाराज म्हणला या जटा तळ्यात नको भिजू, पुन्हा याच्यात किडे होते. ज्यानं जीवनभर रामनामाचं भजन केलंय त्याच्या पायाखालची माती आणा, अन्यथा रामनामाचं ज्यानं भजन केलंय त्याच्या सानिध्यात जर कोणी राहत असेल तर त्याच्या पायाखालची माती आणा, पाणी शुद्ध होईल. रामनामात ताकद किती आहे. शोध घेतला शोध. महाराज चालत होते, महाराजाला भक्तीचा सुगंध आला, सुगंध आला, भक्तीचा सुगंध, सुगंध. काय भक्ती कळत असते तो, कळत असते हो. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, हे का भंगलेला असेल सांगू तुम्हाला. महाराज देव सुंदरच दिसत होता. महाराजांनी देव बघितल्याच्या नंतर त्याच्या रूपातलं नाविन्य असं किळजन्य होतं. किळ किळ म्हणजे जशी सुवर्णावरची हिऱ्यावरची किळ असती का, तेज असतंय का, असा तेजोमय देव होता. म्हणून सुंदर ते ध्यान, नाविन्य असते, नाविन्य असते, भक्तीचे सुक्त असते ते हृदयस्थ. तिकून असा वारा येऊ लागला भक्तीचा. महाराजांनी सांगितलं या प्रांतात सापडून ती व्यक्ती. गेले तिकडं तर पांढरे शुभ्र केस झालेली बाई, अंगावर सुंदरस वस्त्र, सूर्य सुद्धा त्या वस्त्राच्या तेजाला लाजत होता. इतकं तिचं भक्तीचं तेज मोठं होतं भोजेकर बाबा, इतकं तेज मोठं. रात्रीच्या काळाला पौर्णिमेच्या दिवशी निशापती म्हणजे चंद्र सुद्धा जिच्या भक्तीच्या तेजाला फुलून जात होता, इतकं तिचं भक्तीचं तेज मोठं होतं सरपंच, इतकं मोठं तेज होतं तिचं. ह्या साधूला बघितल्याच्या नंतर झाडाच्या आडंगी लपली. एकानं सांगितलं बाबा हीच तळ्यात पाणी भरायला गेलती.
तर त्या तत्वसिद्धांतिक साधूनच सांगितलं, चांडाळा ती जरी नाही भेटली तर नाही भेटू दे, पण आता आपल्याला पाहिल्यावर ती पुढं पळल, पण या झाडाखाली ती उभी राहिली आपल्याला माहीत आहे, तिचे पावलं जिथं जिथं पडले तिच्या पावलाची माती घ्या. शबरीचे पाय ज्या जमिनीवर लागले भोजेकर बाबा, त्या ठिकाणची चिमूटभर माती घेतली आणि तळ्यात टाकली. डोळ्याचं पापन पापनाला चिटकतंय, त्याच्यातला अठरावा भाग बाजूला काढायचा, म्हणजे दोन पापनं एकमेकाला चिटक भाग इतक्याच टायमामध्ये तळ्यातलं पाणी शुद्ध झालं. काय ताकद असेल. मग सगळ्यांनी विचारलं, हिच्या पायाच्या मातीनं तळ्यातलं पाणी का शुद्ध होतंय? तर त्या साधूनं सांगितलं, तिचं शरीर इतकं शुद्ध आहे, जीवनभर तिनं रामनामाचं भजन केलंय म्हणून तिचं शरीर इतकं पवित्र झालंय, तिच्या अंगाला स्पर्श केलेली वस्तू अपवित्रात टाकली की ती वस्तू पवित्र होती. ही रामनामात ताकद आहे. रामकृष्ण नामे हे दोन्ही.
रामकृष्ण नामे रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, रामकृष्ण नामे हे दोन्ही साजरी, रामकृष्ण नामे रामकृष्ण नामे ही दोन्ही साजरी, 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 रामकृष्ण नामे ही दोन्ही साजरी. हृदय मंदिर स्मरा हृदय मंदिर स्मरा करे, आपुली आपण करा सोडवण, आपुली आपण करा सोडवण. आपुली आपण करा सोडवण.
ही रामनामातली ताकद आहे. शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा भक्तीचा सुगंध याच परिसरात आहे, बरोबर आहे ना? शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचे गोड वाक्य सांगतो तुम्हाला, नित्य राम नाम गरजे वाणी, तीर्थे तिलोटांगणी, सुरवर लागती चरणी, सवे यम पायवंदी. हिशेबा हिशेबात म्हणतो आज. नित्य राम नाम गरजे वाणी, ज्याची वाणी नित्य राम नाम, तीर्थे येती लोटांगणी, साडेतीनशे गंगा भोजकर बाबा त्याच्या पाया पडतात. सुरवर लागती चरणी, तेहतीस कोटी देवता चरण धरतात. सवे यम पायवंदी, यमड्या कोणाच्या बापाला भेटत नाही. लय रगिली यमड्या, त्यानं रावणाला पण हाणलं. तर आपल्याला दहा पाच क्विंटल सोयाबीन वाल्याला तर दुपारा झपकीन. इतका रगील यम, इतका रगील, पण नामधारकाच्या सवे यम पायवंदी, समे सवे यम सुद्धा नामधारकाच्या पाया पडतोय. काय रामकृष्ण नामस्मरण करणाऱ्याची ताकद मोठी असेल बाबाजी, काय शक्ती असेल त्या रामनामात, किती मोठी शक्ती असेल. आमचं आवताचं जाणूळ मोरड, चार पाटी पाळी राहिली होती, चारचं अंतर, जाणूळ मोरड, आणि शेतापासून गाव तीन किलोमीटर लांब. गड्यान मला फोन केला, आपलं जाणूळ मोरड. मग मी म्हणलं करतो काय आता, चारच पाटी पाळी राहिली महाराज, आणि गावाकडे जाऊन येऊस तर दिवस माळवतो, काय करा? मी म्हणलं शेजाऱ्याला माग. हे गेलं शेजाऱ्याला दीडशे एकर जमीन, आम्हाला साडेतीन एकर, तवाची सांगायला, आताची नका इचकू. आणि मग ते गेलं, दादा आऊत द्या, धर्मराजा आहे काय मी? दिलं गडी हाकलून. मला म्हणलं दे ना, हाकलून दिलं ना. काय म्हणलं जाऊन तू? काय नाही म्हणलं आऊत द्या. येडपटेच का काय, दीडशे एकरवाल्याला असं मागत असते तर ताक मागताना हिशेबान मागावं लागतंय, तर तुझा आऊत मागायला जाऊन सांग बाळू महाराजाच्या आवतात जाणूळ मोरडे. दादा तुला एकदा सांगितलं ना आखाड्या येऊ नको आमच्या, तापलेलं म्हातारं होतं त्या काळातलं.
याचच नाही आखाड्या. ऐका ऐका की का काय नाही, पाणी प्यायचंय का? निहावदातलं भरून पटकन हो बाहेर. ऐका ना, मी बाळू महाराजाच्या रानात आऊत हाणू लागलो. असं बरोबर इकडे बस. कुठं रान आहे त्याचं? अरे आमच्या गावातलं बुजुर्ग तो आम्ही एवढा एवढा हळकुंड्या कधी मधी पोथी सांगायचो गावात. हो, मला पोथी आप्पा म्हणून म्हणायचे गावात सगळे, पोथी आप्पा आप्पा म्हणायची पोरं, पोथी आप्पा चाललाय. हा एक होतं रामायण वाचायचा नाद पहिल्यापासून. कुठं बाळूचं रान? ती चिचपटी दीड साडेतीन एकर. बर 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 बर. मग एक काम कर, तू आऊत नेशील ना तर आऊत आमच्या बैलावर भरलेलं आहे. वाक्य कळालं ना? जीनच्या पॅन्टीवाल्यान माना नाही हलवायच्या, तुम्हाला काय कळत नसतंय. बैल किती उंच आहेत याच्यावर आऊत भरलेलं असतंय, शेव करळ. आणि जर तू आऊत नेलं तर तुझ्या बैलावर शेव होईन नाही तर करळ होईन. मग त्याच्यामुळं आऊत आमचंच नाही आणि बैल आमचीच नाही. दादा तुमच्या बैलाला मका लागती, मग निन कापून भाराक्षी. यानं आऊत नेलं, येठणं नेलं, बैल नेले, दोन साठे मका नेली याच्या म्हशीला. मला म्हणला त्यानं मका सगळं दिलं, दृष्टांत संपला. कोणाच्या नावावर दिलं? खाली येऊन सांगू का? विटेवरच्या मालकाचं नाव घेणारा गिरगावकर, त्याच्या नावात इतकी ताकद येते, विटेवरच्या मालकाच्या नावात किती ताकद असेल कल्पना करा. बाबा त्याचं भजन करतो तर आपल्याला रथात बसिले, रथात बसिले. आम्ही रामकृष्ण नामस्मरण करतो म्हणून तुम्ही आम्हाला रथात बसिले. तर आम्ही ज्याचं भजन करतो त्याचं नाव किती मोठं असेल डोक्यात घ्या ना तुम्ही. काय नाविन्य असेल, काय नाविन्य. चला एक मुद्दा मांडतो. ओव्हर टाइम सुरू झालाय, सानप सर ध्यानात असं, कारण मास्तर आहे ना हिशाबात वागाव आहे का नाही? बाकी गाफील लोकांचं काही असू पण शिक्षकांचं चला. सोपा मुद्दा. तीर्थ लोटांगण घालतात, यम पायवंदन करतो, सुरवर सुद्धा नमस्कार करतात. या रामनामात किती मोठी ताकद आहे. बादशाला एके दिवशी वास आला. बादशाह अकबर बादशाह, शेवटचा पुरावा सरपंच, आता माफी असावी मात्र. काय होतं मग बी दुखत राव. आणि माझ्या आधी माणसं बसलेले आहेत, कोणाला शुगरचा त्रास आहे, कोणाला कशाचा आहे, अडचण असती बाबाजी, आहे का नाही? दिवसभर कथा सांगून माझ्या पुढे बसलेत. किती मनाचा मोठेपणा राव. ही warkari संप्रदायाची ताकद आहे. हा, हे हे खरं मोठेपण. ज्याला दीड अभंग येत नाही त्याला आपण नाही दाखवत कोणाचं. हा, हे आपण कोणाचं ऐकतच नाही. तो तुकाराम महाराजाचा चुलताच तो आजा, तो नाही ऐकायचा. एक जण म्हणला आपला हात कोणी धरीतच नाही. म्हणलं भरलेला आहे ना, कसा धरीन? तो भरलेला आम्ही धरून आम्ही भरून घ्यावं काय? तो तिकडच इसळ एखाद्या बँदाडात. विठाला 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 विठाला. बादशाला घाण वास आला, घाण. त्या काळातला श्रीमंत बादशाह. अजून द्या कोणाचं, आपल्याला काय घेणं देणं, पोरगी द्यायची का करायची. वास आला. गुमास्त जी सरकार, ए बदबू आ रही है. मला वाटतं बदबू म्हणजे घाण वास का? मला हिंदी नाही मिळ बसत, शिक्षण सातवीचे ना, त्याच्यामुळे लय काही, पण ऐकून ऐकून जरा जरा हुशारी. बदबू आ रही है. ते घुमास्त पळालं आणि दारातल्या बागेतले दोन चार फुलं तोडले आणि बादशाच्या हातात दिले. ते नाकान सुंगू लागलं. क्या बात है इंशाअल्लाह, क्या बात है रहीमिल्लाह, क्या बात है, ला इलाहा इल्लल्लाह, क्या सुगंध है. आता फुलाचा वास येणारच ना चांगला. बादशाह म्हणला काय फुलाचा सुगंध आहे, काय सुगंध आहे. बादशाने लगेच आठ रत्न बोलिले. एक गैरहजर होता, आठ बोलिले. लगेच कायदा पास केला, जहां भी खेती खुली है वहां पे फूल के पेड़ लगा दो. आता कायदा पास केल्यावर राजा बोलेन दल हाले. एक जण गहू पेरू लागला, बादशाह ए, निकालो तिफन, यहाँ पे फूल लगाने के, गहू फेक दो बाहर. एक जण ज्वारी पेरू लागलं, गहून ज्वारी संग नसती, नंतर इचकितान कोणी बोट घालून त्याच्याकरता आधीच भोकाड बंद करीत असतो, कारण ओरिजिनल शेतकरी आहे, नामधारी नाही. पण असं तुम्हाला कळण्यासाठी एरी सांगायला, उद्या इचकायचं नाही. ज्वारी हे क्या काय पेरायला रे ज्वारी, फेक दो बोले सरकार, खाने हे कुछ नहीं, फुल लगाने के है. काय पेरायला रे तुरी, फेक दो फुल लगाने के. मड घेऊन मसन वाटेत गेली दोन चार जण. हे क्या कर रहे रे, ए, बाहर नदी में फेंक दो बोले, यहाँ पे फूल लगाने के. अरे बाप रे, मसन वाट्यात पण फुलच. असं कंपाऊंड केलं आणि बाई सारू लागले, फेंक दो, लगा दो फूल के पेड़. अरे बाप रे, हैरान जनता हैरान. तितक्यात आलं बिरबल, हुशार होत ते, हुशार माणूस. हे आठ रत्न म्हणले बिरबल, और बहुत घोळ हो गया रे, हे ह्या भी कुछ भी चल रहा रे, हमारे लक्ष्य में काहीच नाही आला. हिंदी येत नाही ना, समजून घ्यायची तशी काय तशी. मैं हिंदी इधर से गाडी आई, उधर से गाडी आई, गाडी चली गई, मैं खाली राहिला. जिला पिठलं नीट येत नाही तिनं बासुंदी कशाला इचकायची, आपल्याला येतच नाही हिंदी, काय करायची. जी भाषा आहे ती किती भाषा पवित्र आहे सांगू. फ्रान्स दी बिटो नावाचा एक शास्त्रज्ञ, फ्रान्स दी बिटो, कारण ज्ञानोबाराय तुकोबाराय पुरस्कार त्याला भेटलेला आहे भारतातला. आणि गाथे कवटळू कवटळूच उड्या हाणायलेत, मला गाथा पाठे. अरे पुरस्कार ख्रिश्चनाला भेटलाय, सोंबळ्याला नाचू नको. इठाला विठाला. काही तर उगेच फुकलेले फुगलेले पलानीवरले एरंडाचे झाड.
मन मंदिरा gajar bhakticha.